राजमाता जिजाऊ जन्मोत्सव निमित्त मालेगावातील संवेदना परिवारातर्फे संघर्षशील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा डीके कॉर्नरवरील जिजामाता उद्यानाजवळ आयोजित करण्यात आला होता. यावेळी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अडचणींना तोंड देत जीवनाशी संघर्ष करीत स्वतःच्या स्वकर्तृत्वावर अभिमानाने उभ्या राहणाऱ्या, ज्यांच्याबद्दल नक्कीच आदर असावा अशा हिंमतवान सोळा महिलांचा, ज्यांची नावे शिलाताई पगारे, सुमनताई मोरे, आशाताई परदेशी, ज्योतिताई जाधव, मीनाताई आयराव, प्रतिभाताई बच्छाव, शोभाताई सुमराव, सुशीलाताई पाटील, आशालताताई आगळे, कमलताई पवार, सज्जूबाई मंसुरी, लताताई हिरे, सुवर्णाताई वाघ, कल्पनाताई देवरे, कुसुमताई वारुळे, उषाताई देवरे या महिलांचा स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेमधील येसुबाईची भूमिका समर्थपणे पेलणाऱ्या अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्प, शाल, स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सूत्रसंचलन करणारे अमोल निकम यांनी प्रत्येक सन्मानित महिलांचे कर्तृत्व अत्यंत सुंदर रीतीने मांडत अत्यंत सुंदर असे त्यांनी सूत्रसंचलन केले. या प्रसंगी मंचावर अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांच्यासहित मामको बँकेचे तथा नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र भोसले, आविष्कार भुसे, निलेश दादा आहेर, दीपक गायकवाड, दिलीप अण्णा आहिरे, ताऊ परदेशी, जगदीश केनार, अण्णासाहेब पवार, संस्थेचे संस्थापक बिपिन बच्छाव, बाळाभाऊ पाटील, सागर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी मालेगाव येऊन या माझ्यापेक्षा जास्त श्रेष्ठ कर्तृत्ववान महिलांचा सन्मान कार्यक्रमाला येण्याचे भाग्य मला मिळाले याचा अत्यानंद होत आहे असे प्रतिपादन करत येसुबाईच्या भूमिकेबद्दल आणि त्यातील संवाद त्यांनी दमदाररित्या उपस्थितांसमोर मांडले. तसेच राजेंद्र भोसले यांनी देखील त्यांच्या सुंदर शैलीत चारशे वर्षापूर्वीच्या महाराणी जिजाऊ हे आजही लोकांच्या स्मरणात आहे असे श्रेष्ठ कर्तृत्व त्यांनी केले, त्यांच्यापासून नक्कीच प्रेरणा घ्यावी व अशाच या महिला ज्यांनी जीवनातील दुःखावर मात करून कर्तृत्व करून दाखवले अशा कर्तृत्ववान हिंमतवान महिलांचा सन्मान या संस्थेने केला हे निश्चित एक चांगले पाऊल आहे असे प्रतिपादन करत इतिहासाबद्दल त्यांनी अत्यंत अमूल्य अशी माहिती दिली. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात महिला पुरुष उपस्थित होते. बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मागू.
नक्कीच आदर्श असा आहे की आता पुढील काळात ज्या परिस्थितीशी झगडत माता भगिनींचा हा सन्मान होतो आहे, हा सन्मान संवेदना आपण जिवंत ठेवल्या त्या बिपिन दादांच्या मित्रपरिवाराला आणि संवेदना परिवाराला नक्कीच सलाम. यानंतर मी नारी शक्तीचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित करतो. ज्योती दिलीप जाधव यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. जन्म आणि ओम भाग्य एम एस सी स्टॅटिस्टिक्स आहे, माहेर मालेगावचं आहे, रावळगावच्या त्या रहिवासी आहेत. काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. चांगलं शिक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली. यानंतर भोसे समाज हिंदू मोची छोटेलाल नाटेकर यांच्या नंतर सत्तावीस वर्षापासून परिवारासोबत ते नव्हते. त्यांना दोन मुलं आहेत. अशा त्याचसोबत कार्तिक नगर कलेक्टर पट्टा येथे राहतात. पतींचे नाव कैलासवासी वीरेंद्र बलिराम वारुळे. एकूण एक Jayashree Warule, Anju Warule B S topper railway pilot आणि विशाखा वारुळे टी वाय बी कॉम. या नारी शक्तीचा सन्मान आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी करूया. आणि या राज सातपासून परिवारासोबत नव्हते, त्यांना एक माननीय प्राजक्ता यांनी पुढे यायचं आहे आणि हा सत्कार द्यायचा आहे. अशाच निळगव्हाणचं आणि सासर दहीबडचं अशा या परिस्थितीत आपल्या परिस्थितीशी आहे. Niketan B S C botany M B A आणि Asmita M S C math married, माहेर पिंपरी येथे त्या ठिकाणी मिळाली आणि दोन हजार तेरा मध्ये आशा वर्कर्स या पदावर महिना दीडशे रुपये तर दोन वर्ष काम करत असताना छोट्याशा आपल्या नोकरीमधून Sadashiv More I T I B S C T उत्तम व्यापार, Nitin Sadashiv More M A B Ed Ujjwala Nivrutti Gaikwad B A B Ed माहेर पाटणे सासर चौंधाने शेतकरी सु Chetana B S C D D M L T माहेर खडकी सासर धांगणे. चौऱ्याण्णव नंतर लग्न झाल्यानंतर व्यसनाधीन असताना पतीच्या पर्यंत झालेला आहे. पती अरुण बाबुराव सोमराव यांच्या निधनानंतर त्या दीक्षा I T diploma नंतर दीपाली एल एल बी, त्यांनी मुलीचं चांगलं शिक्षण केलं. बी एस सी मॅरिड, मुलगा विजेता B S C B C A जर्नलिझममध्ये काम करते नाही. आणि त्यानंतरही आपल्या मुलांचं पालनपोषण करत असताना एक मुलगा एक मुलगी, मुलगा असताना देखील पंधरा दिवसाचा व मुलगा दोन वर्षाचा असताना पतीचा अपघाती मृत्यू झाल्यानंतरही समाजातील या व्यक्ती भिका दौलत देवरे यांच्या मृत्यूनंतर आपल्या परिवाराला शिक्षण देण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळे मी तिथे.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथायोग्य सन्मान सन्मान चिन्ह माहेर सोयगाव आणि सासर महाल पाटणे. पुढचा सन्मान आहे श्रीमती रत्ना समाधान पाटील वय वर्ष चाळीस यांच्या सन्मानासाठी या ठिकाणी येथे करून दिल्यानंतर झालं. त्यावेळेस त्यांच्या सासू सासऱ्यांकडे असलेली घेता आपले माहेर मालेगाव गाठून धुणे भांडीच्या कामाला संपूर्ण आयुष्य त्यांनी या ठिकाणी काढलं. रत्ना समाधान पाटील भैया पाटलांनी पुढे जाईल. मान्यवरांच्या हस्ते तल हे गेले निलिमाताई पाटील, विजयालक्ष्मी आयरे, स्वातीताई वाणी आणि उन्नतीताई पवार यांनी देखील पुढे जायचं आहे. आणि फेम प्राजक्ता गायकवाड यांच्या उपस्थितीत हा सन्मान या ठिकाणी. यानंतरच्या पुढच्या संवेदना ग्रुपच्या संस्थापक अध्यक्ष यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर जायचं आहे. संस्थापक अध्यक्ष बिपिन दादा व्यक्तिमत्व सन्मानाचा संवेदना परिवाराकडून घडतोय. मनोगत झाल्यानंतर आजच्या स्वराज्य रक्षिका फेम
कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी नारी शक्तीचा सोहळा, सन्मान सोहळा या संवेदना परिवाराच्या मित्रमंडळाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जिजाऊंना चारशे वर्ष होत आहे, तरी चारशे वर्षापूर्वीची महाराणी ही विसाव्या एकविसाव्या शतकातही लोकांच्या स्मरणात राहावी. तिच्या प्रेरणा, त्यांच्यातलं असलेलं सामर्थ्य हे तुम्हाला आम्हाला सदैव प्रेरणा देत असलं, असं हे कुठल्या प्रेरणेचं विद्यापीठ होतं. आपण बघितलं, ज्या ज्या माझ्या आया बहिणींनी त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, मोठं संकट आपल्या आयुष्यामध्ये उभं टाकलेलं आहे, पण ते संकट बाजूला सारून कुठल्याही याची पर्वा न करता त्या दिमाखाने, ताट मानेने आणि या समाजाच्या सगळ्याची संघर्ष करण्यासाठी त्या उभ्या राहिल्या. केवळ त्या त्या स्वतःसाठी नाही, तर आपला परिवार हा नीटनेटका उभा करावा, पोराबाळांना शिकवावं, लोकांची धुनी भांडी केली, गोधड्या शिवल्यात, कपडी शिवलीत, कुणाला खाऊ घातलं, परंतु आपल्या घरातली मुलं ही उपाशी राहणार नाहीत आणि उपासाबरोबर त्यांना शिक्षणाची व्यवस्था होईल आणि शिक्षणाने ते सामर्थ्य होतील, या विचाराने प्रेरित असलेल्या या आमच्या माय भगिनी यांचा हा असा अतुल्य सोहळा या परिवाराने, संवेदना परिवाराने या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल मी हृदयाच्या अंतःकरणापासून या परिवाराला धन्य, या संवेदना मित्रमंडळ परिवाराला धन्यवाद देतो. ज्या राणीने असंख्य दुःख पाहिले, कुठलं दुःख नाही बघितलं, खंडाळ्यात खडांगळ्यांचा हत्ती हा बिथरला आणि भोसले आणि जाधवांमध्ये युद्ध सुरू झालं. एकीकडे भावाचा खून पडतो, दुसरीकडे सख्या धीराचा खून पडतो. स्वतःचे वडील लखोजीराजे भोसले, लखोजीराजे जाधव हे शहाजी राजांवरती वार करतात, पतीवरती वार होतो. भावाचं दुःख बघायचं का धीराचं दुःख का पतीवर झालेल्या हल्ल्याचं, त्याही परिस्थितीमध्ये ही महाराणी खंबीरपणे या ठिकाणी उभी राहते. भातखंडेच्या लढाई भातखंडेच्या लढाईमध्ये शरीफजी राजे यांना शहीदत्व प्राप्त झालं. मुलगा संभाजी हा शहीद होतो. एकीकडे छत्रपती शिवाजी राजे हे पन्हाळाच्या किल्ल्यावरती कैदेत, म्हणजे सिद्धीच्या सगळ्या सिद्धीने जो वेढा घातला त्या वेढ्यामध्ये अडकून पडलेले आहेत. त्याला सोडायचं कसं? एक दोन नव्हे तर जवळपास चार महिने महाराज या गडावरती अडकलेले होते. ही महाराणी आपल्या हातामधले तलवार घेऊन घोड्यावरती टाच मारून पन्हाळ्याकडे जायला निघते. पण त्याच वेळेला सिद्धी हिलाल आणि नेताजी पालकर पुढे येतात. ते म्हणतात, आऊसाहेब आम्ही आहोत तोपर्यंत राजाचा बालबाका होणार नाही. जी करते संकटाच्या काळामध्ये दीर्घोत्तपणाने उभं राहण्याची शक्ती देते. सगळ्या निजामशाहीच्या पतशाहीच्या काळामध्ये सुद्धा ती उभे राहते. शहाजी राजांनी स्वराज्य उभं केलं आणि पुण्याला या ठिकाणी आदिलशाहीचा सरदार हा या ठिकाणी मुरारबाजी देशपांडे या ठिकाणी येतो आणि ते ते राज्य मुरत जगदेवराव हा नष्ट करतो. प्रेरणेचे तुम्ही सर्व स्रोत आहात.
हे अनेक महिला आहेत आणि ज्यांचा आत्ता सन्मान केला आपण दादा, त्यांनी खरोखर त्यांच्या आयुष्यात खूप कष्ट केलेत आणि आपण म्हणजे मी तर कुठेच नाहीये त्यांच्यासमोर, मी फक्त एक भूमिका साकारली म्हणून आज त्यांना इथे सन्मानित करू शकले, पण त्यांचं कार्य, त्यांनी त्यांच्या आयुष्यात घेतलेले कष्ट हे खरंच खूप मोठे आहेत.
पण मला एक सीन कायम लक्षात राहतो, तो म्हणजे जेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे पकडले गेले, ही खबर जेव्हा गडावर येते आणि तेव्हा महाराणी येसुराणी साहेब डोळ्यात एक थेंब अश्रू अश्रूही न आणता आपल्या महालात जातात, सगळे सौभाग्य अलंकार काढतात आणि आपण बघितलं तो सीन, शेवटचा सीन, दरवाजा उघडला जातो आणि खऱ्या अर्थानं महाराणी येसुराणी साहेब या पांढऱ्या साडीत आपल्याला दिसतात. एक कलाकार म्हणून किंवा अडीच वर्ष आम्ही त्या जागेत होतो, आम्ही त्या वास्तूमध्ये होतो. मला माझ्या दिग्दर्शकांनी सांगितलं होतं की आता त्या खूप खंबीर झाल्या आहेत आणि आता जर येसुबाईच रडल्या तर स्वराज्य संपेल. त्यामुळे कितीही कनेक्शन असलं, कितीही कनेक्टिव्हिटी असली तरी तुला आता डोळ्यात एक थेंबही अश्रू न आणता हा सीन करायचा आहे. मी तो सीन केला, पण त्यानंतर अर्धा तास मी फक्त रडत होते, कारण अडीच पावणे तीन वर्ष ज्या छत्रपती संभाजी महाराजांवरची आम्ही मालिका करत होतो, जरी कलाकार असलो तरी माणूस म्हणून आम्ही तिथे शंभर टक्के त्या पडद्यावर, त्या कॅमेऱ्यासमोर देत असतो. पण मला माहिती नाही काय झालं आणि महाराज गेले ही बातमी ऐकूनच मी ढसाढसा रडायला लागले होते. तर तो सीन मला खूप आयुष्यात लक्षात राहील. खूप कठीण असा सीन होता. म्हणजे प्रेक्षकांकडून आम्हाला अशा प्रतिक्रिया येत होत्या की महाराजांचा अंत दाखवू नका, आमच्याकडून तो बघवला जाणार नाही. पण मी ही आत्ताची जी गोष्ट सांगितली की तुम्ही आणि तुमच्या प्रेमामुळेच आम्ही कलाकार जगत असतो, ती भूमिका साकारत असतो. तुम्हाला पडद्यावर बघायला ते खूप अवघड गेलं, पण विचार करा जेव्हा आम्ही ती भूमिका साकारत असतो तेव्हा आम्हाला किती अवघड जात असेल. पण खूप छान वाटलं. अजूनही ती पावती घेऊन मी वावरत असते. लोक त्या भूमिकेनं, त्या महाराणी येसुराणी साहेबांच्याच भूमिकेनं ओळखतात. ही खूप स्वराज्य आमुचा ध्यास, शंभूराजे आमुची आस. स्वराज्य आमुचा ध्यास, शंभूराजे आमुची आस. वाजवतो नि गाजवतो, तलवार मनगटी फिरवतो, झोपलेलेही होतात जागे जेव्हा भगवा रणांगणात उतरवतो. धन्यवाद. त्यांनी इतक्या छान कार्यक्रमाला मला इथे बोलवलं. मी खरं तर मूळची पुण्याची आहे आणि मालेगाव नगरीमध्ये आल्यानंतर मला असं वाटलं की कसं होईल, काय होईल, पण खूप छान वाटलं. तुमच्या सगळ्यांचं प्रेम बघून मन अगदी भारावून गेलं. आठ वर्ष कडवी झुंज देणारा मराठ्यांचा दुसरा छत्रपती, ज्याने वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी कराल काळाच्या वेदीवर आपलं मस्तक ठेवलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एकही महत्वपूर्ण किल्ला दिला नाही किंवा आरमारातील जहाज गमावलं नाही. गेली साडेतीनशे वर्ष या कवी राज्यकर्त्याची, पराक्रमी सेनानीची सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी, सागर खड्यांनी सांगितलेली एक चित्तथरारक, वादळी आणि वास्तव गाथा म्हणजे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ही मालिका. आणि खरोखर प्रवास खूप खडतर होता. म्हणजे आज इथे जिजाऊ जयंती निमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केला, त्या निमित्ताने सांगेन की खूप लहान वयात खूप जबाबदारीची, खूप ताकदीची भूमिका साकारायची होती. ती नऊवार साडी नेसून घोडा घोडा चालवणं, घोडा पळवणं, इथे भरपूर प्रमाणात महिला वर्ग उपस्थित आहे. पाया मासोळ्या घालणं, नाकात नथ घालणं, माझं नाक टोचलं नव्हतं, पण सिरियल जेव्हा शूट करायला सुरुवात केली तेव्हा सहा महिन्यांनंतर मी हळूहळू घाबरत घाबरत नाक टोचलं. म्हणजे मी घोडा चालवायला किंवा घोडा शिकवायला शिकायला जेवढी घाबरले नाही तेवढं नाक टोचायला घाबरले होते. पण खरोखर ती भूमिका तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे उभी राहिली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.